आज आपण पाहणार आहोत कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट बनला जाणारा नाश्ता डोसा, एकदम चवीला छान आणि बनवायला एकदम सोपा. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला व्यवस्थित छानपैकी स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर हे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन पाण्याने. तर इथं बघा मी दोन पाण्याने पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्याच सेम वाटीने आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. इथं मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे, शक्यतो आपण बारीक रवाच घ्यायचा. बारीक रवा घातला का नाही की तो भिजला पण पटकन जातो. आणि इथं त्याच सेम वाटीने एक वाटी दही घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर दही नसेल ना तर तुम्ही ताक घातलं तरीसुद्धा चालेल. तर दही आहे ना हे आंबट आहे, आंबट असलेलं दही चालतं, त्याच्यामुळे डोसा चवीला एकदम छान लागतो आणि मस्तपैकी असे त्याच्यावर बबल्स पण येतात. तर बघा छान जाळी इथे पडते. आपण पहिल्यांदा दही घालून व्यवस्थित सगळं पीठ हलवून घेतलेलं आहे. आता त्याच्यात ना थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि हे सगळं बॅटर मिक्स करायचं. एकदम जास्त पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे, कारण बॅटर आपल्याला एकदम सैल करायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून हलकंसं सैल ठेवायचं आहे. तर आता आपण हे सगळं याच्यात मी बघा इथं अर्धा ग्लास पाणी वापरलेलं आहे, अर्धा ग्लास पाणी लागलं. आणि आता हे आहे ना आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. त्याच्यामुळे पोहे पण काही चटकन भिजले जातात आणि रवा पण छान फुलून येतो, त्याच्यामुळे डोसा एकदम मस्त आणि जाळीदार बनतो. आता आपण इथं त्यासाठी लागणारी चटणी बनवत आहोत. तर चटणीसाठी बघा इथं मी ओलं खोबरं एकदम बारीक पातळ असं चिरून घेतले, म्हणजे मिक्सरमध्ये पटकन बारीक होतं. आणि इथं पुदिना मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, दोन मिरचीचे चार तुकडे करून घेतलेले आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि ह्या वाटीत बघा मी पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. दही आंबट असलं तरीसुद्धा चालतं. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम छान बारीक अशी चटणी बनवून घ्यायची याची. आता बघा मी असं बारीक केलेलं आहे आणि जास्त घट्ट जास्त पातळ ते आपल्या म्हणण्यावर ठेवायचं आहे. तुम्हाला जशी चटणी आवडते ना पातळ किंवा घट्ट, त्या अंदाजाने तुम्ही त्याच्यात पाणी ओतायचं नंतर. आता ही चटणी बनवून झालेली. आता आपण काय करायचं, फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी इथं मी एक छोटी पळी तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की त्याच्यात पहिल्यांदा मोहरी घालायची. मोहरी घातली की त्याच्यानंतर जिरे घालून घ्यायचे. जिरे घातले की लगेच आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहे त्याच्यात आणि ही फोडणी सगळी ह्या चटणीवर ओतून घ्यायची. चटणीवर फोडणी ओतली की पहिल्यांदा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. इथं काय झालंय, मी इथं चटणी बनवताना मिरचीचा वापर केला होता, त्याच्यामुळे मी फोडणीत काही मिरची घातलेली नाहीये.
तुम्हाला जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही फोडणीतच मिरची घाला. आता बघा इथं आपल्याला ह्याच्यात महत्त्वाचे दोन इंग्रेडियंट्स घातलेले आहेत आपण, साखर आणि मीठ. इथं मी छोटा चमचा साखर घातलेली आहे बारीक आणि इथं मी थोडंसं अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. त्याच्यामुळे चटणी एकदम चटपटीत आणि मस्त होते. आता बघा इथं बघ सगळं रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे याच्यातलं आणि एकदम मस्तपैकी रवा फुलून आलेला आहे. तर आता आपण काय करायचं, हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक करताना काय करायचं बघा, थोडं थोडंच बारीक करायचं आहे आपल्याला, एकदम जास्त मिक्सरचं भांडं भरून घ्यायचं नाही आहे. आणि पाण्याचं प्रमाण आपल्याला एकदम थोडं वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला असं इतपत पातळ बनवायचं आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. ह्या प्रकारे सगळं बॅटर मी आता बनवून घेतलेलं आहे बघा. आता हे ना विस्करनी आपल्याला एकसारखं छान फेटून घ्यायचं, म्हणजे हे बॅटर एकदम असं हलकंसं होतं आणि खूप छान असे बबल्स येतात. तर बघा आता थोडं वेळ फेटून घेतलं, त्याच्यानंतर मी त्याच्यात मीठ घातलेलं आहे. आणि मीठ घातल्यानंतर मी याच्यात ना आपला पोह्याचा अर्धा चमचा इनोचा वापर केलेला आहे. तो व्हिडिओ काही सेव्ह झालेला नाही आहे, तर तुम्ही जरूर ही घाला, इनो घाला. सोडा इथं वापरलेला नाही, सोड्याचा वास येतो म्हणून मी इथं इनो घातलेला आहे. तर बघा त्याच्यामुळे पीठ एकदम छान वर फुलून आलेलं आहे आणि एकसारखं आपण छान असं फेटून घेतलं का नाही, त्याच्यामुळे पीठ एकदम हलकं होतं आणि मस्तपैकी अशी डोस्याला जाळी पडते. तर इथं आपल्याला पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि असं पीठ घालून आपल्याला हलक्या हाताने डोसा बनवून घ्यायचा आहे आणि गॅसची आच आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर बघा जास्त आपल्याला जाड पण बनवायचं नाही आणि जास्त एकदम पातळ पण बनवायचं नाही आहे, त्याच्यामुळे डोसा एकदम छान मस्त असा जाळीदार बनतो. बघा जाळी किती छान आलेली आहे, कारण आपण पीठ खूप फेटून घेतलं होतं त्याच्यामुळे पीठ पण हलकं झालं होतं बघा, त्याच्यामुळे एकदम मस्त जाळीदार असा डोसा झालेला आहे. आपल्याला त्याच्यावर एकदम थोडीशी तेलाची धार सोडायची आहे, म्हणजे आपण पलटी केलं का नाही की चिटकत वगैरे काही नाही. तर बघा आता एकदम मस्तपैकी कसा गोल्डन हलका कलर आलेला आहे, एकदम छान असा मस्त डोसा भाजलेला आहे. आपल्याला दोन्ही साईडनी सेम भाजून घ्यायचा. बघा कलर एकदम छान आलेला आहे आणि गॅसची आच आपण कमी ठेवली त्याच्यामुळे आहे ना एकदम मस्तपैकी भाजला जातो, दोन्ही साईडने व्यवस्थित भाजला जातो. कारण का माहिती आहे का, गॅसची आच आपण कमी ठेवली ना की आतून बाहेरून दोन्हीकडून छान भाजला जातो, आतमध्ये कच्चं पीठ वगैरे राहत नाही. आणि गॅसची आच जर आपण काय केलं फुल ठेवली ना तर फक्त बाहेरच्या साईडनी करपला जातो आणि आपल्याला वाटतं भाजलं पण आतमध्ये पीठ तसंच राहतं. त्यासाठी आपण काय करायचं, गॅसची आच एकदम कमी ठेवायची.
बघा किती छान एकदम मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे आणि एकदम मस्त डोसा झालेला आहे. एकदम मौसूद छान जाळी आलेली आहे. बघा किती स्पंजी झालेला आहे, किती छान दिसतोय आणि चवीला तर एकदम छान आहे. आणि ह्या चटपटीत चटणी बरं हा डोसा खायला अगदी कोणालाही आवडेल. अगदी मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही देऊ शकता. ही खूप छान रेसिपी आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही चटणी आणि हा डोसा नक्की अवश्य बनवा बघा.